नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण खूप सुंदर फुलांची रांगोळी काढणार आहोत. कण्हेरी फुलांची रांगोळी काढणार आहोत. नक्की काढून बघा, खूप सुंदर दिसणार रांगोळी आहे. 5 ते 5 टिपक्यांचा आणि 2 ते 2 टिपक्याला आपल्याला फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूला फुलाचे आकार तयार करून घेत आहे. आणि आता आपल्याला ह्याच्या आतमध्ये गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी लाईट गुलाबी रंग घेतलेला आहे. चारी फुलांच्या आतमध्ये आपल्याला लाईट गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चारी बाजूला मी गुलाबी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं रंग दिसत आहे. फुलंसुद्धा खूप सुंदर दिसते तयार झाल्यानंतर, तुम्ही बघू शकाल. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे आणि शेवटचे सुद्धा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्रिअँगलच्या रेष ओढून मध्ये सेंटरमध्ये टिपक्यांना आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे चारी बाजूचं. आणि आता ही चारी बाजूचं आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आणि आता ह्याच्या आतमध्ये मी डार्क हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. चारी बाजूला त्रिअँगलच्या बॉक्समध्ये आपल्याला हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि चारी बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेणार आहोत. आणि आता बघू शकाल आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये पिवळा रंगाच्या रेष ओढून तयार करून घेत आहे. एक गोलाकार केलेला आहे. त्यानंतर प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये पिवळा रंगाचे रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता आपलं ही फुलं तयार झालेलं आहे. बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर मी आता बघू शकाल एक रेष ओढून टिपके ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरच्या बाजूला आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे चारी बाजूला. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये लाईट हिरवा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी पानांच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. अगदी पटकन होणारी सुटसुटीत आणि कमी टिपक्यांच्या रांगोळी. 2 मिनिटात तुम्ही ही रांगोळी तयार करू शकता, इतकी सुंदर आहे. आणि आता आपलं फुलं तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर तयार झालेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे. आणि आता दुसरी रांगोळी आहे 6 ते 6 टिपक्यांचं, दररोज आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी. आणि आता बघू शकाल तुम्ही 4 टिपक्यांना मी फुलांचे आकार तयार करून घेतलेला आहे आणि आता जोडून घेतलेला आहे दोन्ही फुलं. आणि ह्या बाजूचे सुद्धा आपल्याला 3 टिपक्यांना 2 फुलांच्या पाकळ्या काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता पुढच्या टिपक्यांना आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. परत आपल्याला दोन्ही फुलांना जोडून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या अपोजिटला सुद्धा आपल्याला एक फुलं तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दोन्ही मध्ये सेंटरमध्ये जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता शेवटचे सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. बघू शकाल फुलं किती सुंदर तयार झालेलं आहे. पटकन होणारी दाराबाहेर काढण्यासाठी दररोज आपल्याला सुंदर नाजूक रांगोळी आहे. आणि त्यानंतर प्रत्येक फुलांच्या खालच्या बाजूला मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे. आणि पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवल्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे आता बघू शकाल तुम्ही. आणि आता ह्याच्यानंतर मी लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. प्रत्येक टिपक्यांच्या आतमध्ये आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं हे तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांमध्ये मी एक टिपके ठेवून रेष ओढून जोडून तयार करून घेत आहे प्रत्येक बाजूला. कशी वाटली तुम्हाला दोन्ही फुलांच्या रांगोळी? आवडला असले तर नक्की लाईक करा आणि कोणती आवडली कमेंट करून कळवा आणि कोणत्या प्रकारच्या रांगोळी हवं आहे ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तुम्हाला रोज काढून दाखवायचा प्रयत्न करते. प्रत्येक बाजूचा आपला रेष ओढून तयार झालेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. दाराबाहेर आपल्याला अगदी छोटीसं नाजूक रांगोळी तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये टिपक्यांना प्रेस करून तयार करून घेत आहे प्रत्येक रेषच्या वरच्या बाजूच्या टिपक्यांना. आणि आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये आपलं 4 टिपके उरलेलं आहे. 4 टिपक्यांना मी एक उभी आणि एक आडवी रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता हे तयार झालेलं आहे. त्यानंतर प्रत्येक टिपक्यांना आपल्याला फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे चारी बाजूला. आणि त्यानंतर आपल्याला प्रत्येक रेषच्या दुसरी रेषला जोडून आपल्याला परत फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यानंतर मी चारी बाजूला एक टिपके ठेवून रेष ओढून तयार करून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. आणि आता आपलं ही सुद्धा रांगोळी तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडलं असले तर नक्की चॅनलवर नवीन आलं असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया असंच छान सुंदर रांगोळीसोबत. Thank you.